मसाला वांगं म्हटलं की ते चवीला अतिशय चविष्ट, तेवढंच चमचमीत, मसालेदार अशी आज आपण वांग्याची भाजी तयार करतोय. त्यामध्ये दोन मसाले मिक्स करून. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कमी वेळामध्ये तयार होणारं आज आपण मसाला वांगं तयार करतोय. त्यासाठी इथं पावशेरच्या थोडीशी जास्त म्हणजे 300 ग्रॅम एवढे आपण वांगी घेतलेले आहेत. वांग्याचा शेंडा थोडासा कट करून घ्यायचा आणि नंतर ना काटे असे चाकूने थोडेसे सालून घ्यायचे. बरोबर चाकूने आपण मध्यभागी कट लावून घेतलेला आहे आणि थोडंसं असं क्रॉसमध्ये कट करून घेतलेलं आहे आणि आतून पण असं बघा कट करून घेतोय, म्हणजे किडकं वगैरे असेल तर लगेच समजतं, त्यामुळे असे आपण कट करून घेतलेले आहेत वांगी. नंतर इथं आपण पाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये ना वांगी सगळी घालून घ्यायची पाण्यामध्ये आणि एक 15 मिनिट ना पाण्यामध्ये तसेच ठेवणार आहे. तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी इथं आपण थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे. घरचा मसाला आपण अर्धा चमचा आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे. एक कांदा ना मीडियम साईजचा भाजून घेतलेला आहे. जिरं, चवीनुसार मीठ आणि दालचिनीचा तुकडा आणि लसूण आणि कोथिंबीर घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून इथं पेस्ट तयार करून घेतली. गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये आता आपण एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे भाजीसाठी. त्यामध्ये थोडीशी हळद पावडर, थोडंसं आपण इथं हिंग पावडरही घालून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि नंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. वाटण घातल्यानंतर आता आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता काय करायचं आहे, फुल करायची आहे आणि फुल फ्लेमवरती सतत चमच्याने मिक्स करत वाटण हिथं आपण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. वाटणाला मात्र तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. 2-3 मिनिट हिथं आपण वाटण चांगलं ना तेलामध्ये भाजून घेतल्यामुळे असं थोडंसं ना वाटणाला तेल सुटतं. तेल सुटलं की नंतर मग त्यामध्ये आपण जे वांगी कट करून घेतली होती ना ते सगळी वांगी आपण मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आणि चमच्याने मात्र आपल्याला ना चांगली मिक्स करून घ्यायची आहेत वांगी, म्हणजे वांग्यामध्ये आतपर्यंत मसाला पण जातो आणि भाजीला छान अशी खाताना टेस्ट पण येते. त्यामुळे आपण हे ना काय करायचं, 1 ते 2 मिनिट ना चांगली मसाल्यामध्ये वांगी चांगली, गॅसची फ्लेम मात्र हितात आपण लो केलेली आहे. लो फ्लेमवरती चांगली मसाल्यामध्ये वांगी आपण मिक्स करून घेतली. नंतर मग इथं ताटामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा पेला एवढं पाणी आहे. ताटामध्ये असं थोडंसं पाणी ठेवून घ्यायचं, म्हणजे पातेल्यामध्ये ना पाण्याची वाफ तयार होते.
आणि तेलामध्ये आणि मसाल्यामध्येच वांगं छान असं शिजल्या जातं. 3 मिनिटांनंतर बघा इथं आपण उघडलेलं आहे ताट, बघू शकता मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये मस्त अगदी वांगं शिजलेही जातं. तेवढंच ते वांग्याची भाजी ना खाताना ना खूप छान चवीला लागते. त्यामुळे अशी थोडीशी ना मसाल्यामध्ये ना वांग्याची भाजी पहिल्यांदा शिजवून घ्यायची. नंतरसुद्धा आता आपण 2 मिनिट एवढं ना ताट तसंच ठेवणार आहे. 2 मिनिटानंतर आता इथं आपल्याला ताट काढायचं आहे. आता आपल्याला भाजी जेवढी लपचपीत पाहिजे ना तेवढंच आता पाणीसुद्धा इथं ताटावरती गरम झालेलं आहे, ते आपण भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. नंतर इथं आपण 2 चमचे एवढे ना शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर चमच्याने तो मसाल्यामध्ये सगळा मिक्स करून घेणार आहे. मसाल्यामध्ये मिक्स करायचं. मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर मग मी थोडंसं ताटामध्ये आणि तसंच पाणी ठेवलेलं आहे. पाणी पण गरम होतं, जर आपल्याला वाटलं तरच आपण हे भाजीमध्ये घालून घेणार आहे. 2 मिनिटांनंतर बघा मी ताट उघडलेलं आहे. अगदी मस्त अगदी भाजीला तरीही आलेले आहे आणि भाजीसुद्धा आपली शिजत आलेली आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे वांगं शिजलं की नाही. त्यासाठी इथं आपण पळीमध्ये वांगं घेतलेलं आहे. वांगं पण छान असं शिजलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये आपण थोडीशी ना कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर थोडीशी अशी भाजीला ना कसुरी मेथी घालून घ्यायची. वांग्याच्या भाजीला ना कसुरी मेथी घातली ना टेस्ट खूपच छान लागते. वांग्याची भाजी तयार करताना त्यामध्ये थोडीशी जर आपण कसुरी मेथी आणि कांदा लसूण मसाला घातला ना चवीला खूप छान लागते भाजी. त्यामुळे नक्की भाजी तयार करताना तुम्ही त्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी घालूनच तयार करा. मस्त अगदी आपली ग्रेव्हीदार बघा भाजी तयार झालेली आहे. कमी वेळामध्ये मसालेदार तर्रीबाज लपचपीत अशी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला चपातीबरोबर आवडत असेल तर चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर खाल्ली तरीसुद्धा चालेल, भाकरीबरोबर खाल्ली तर खरंच खूप अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.